माता लक्ष्मीने सांगितले, चुकूनही शेजाऱ्यांना या 5 वस्तू कधीही देऊ नये. माता लक्ष्मीने सांगितले आहे, घरातील या 5 गोष्टी कधीही इतरांना देऊ नयेत. आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते. जो व्यक्ती ही कथा पूर्णपणे ऐकेल, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरेल. चला तर मग वेळ न दवडता आपण कथेला सुरुवात करूया. जुन्या काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर नगर होतं. त्या नगरात कलावती नावाची स्त्री पती, सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. कलावती हे एक पतिव्रता आणि पूर्ण मनोभावे धर्माची पालन करणारी स्त्री होती. त्याच्यासोबत कलावती घरकामातून कुशल आणि हुशार होती. कलावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत होती. कलावतीचा पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरमध्ये त्याचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत विकत असे. कलावतीचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. कलावती नवऱ्याला देवासमान पूजायची. नवऱ्याची मनोभावे सेवा करायची. कलावती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढायची आणि अंगण सजवायची, घर सजवायची. त्यानंतर घराची स्वच्छता करायची. त्यानंतर अंघोळ वगैरे आटपून तुळशीला जल अर्पण करून देवदेवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची रोजची कामे करत होती. कलावतीने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरूपात बोलायची. कलावतीला पाहून सर्वजण म्हणायचे की कलावती ही एक लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची पूर्ण काळजी घ्यायची. कलावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना कलावती कधीच मागे हटत नव्हती. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असेल, ती त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवत नव्हती. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नव्हते. जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असे, कलावती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नव्हती. तिच्या दारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परत जायचे. एवढेच नाही तर कलावती शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असत. त्यांना ज्या काही गोष्टींची गरज असायची, कलावती विचार न करता त्या वस्तू त्यांना देत होती. त्यामुळे कलावतीचे शेजारी तिचा खूप आदर करायचा. ते म्हणायचे, अरे हे कलावती साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः कलावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक कलावतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळेच तिच्याबद्दल चांगले बोलायचे. परंतु या गोष्टीचा कलावतीने कधीच गर्व बाळगला नाही.
ती नेहमी सगळ्यांशी आदराने बोलायची. एके दिवशी कलावतीचा एक शेजारी तिच्या घरी येतो. कलावती तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, बहिणी, माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. कलावतीची शेजारीण म्हणते, अगं कलावती बहिणी, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळपाट लाटणं आणि तवा नाही. त्यामुळे मी तुझ्याकडे पोळपाट लाटणं, तवा मागायला आली आहे. जर तू मला ह्या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर खूप मोठी कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुझ्या वस्तू तुला परत करेन. कलावती म्हणाली, बहिणी, यात काय मोठे आहे? मला आता पोळपाट लाटणं तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊन जाऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. कलावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळपाट लाटणं आणि तवा आणते आणि शेजारीणला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा परत करेन. कलावती म्हणाली, ताई, काळजी करू नका. तुमचे काम पूर्ण झाल्यावर आरामात मला परत करा. शेजारीण कलावतीचा पोळपाट लाटणं आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ए ताई, तुला आज काय माझ्याकडून हवं आहे? तू अजिबात संकोच करू नकोस. तुला माझ्याकडून काय हवं आहे ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणते, कलावती, माझ्या घरात खूप घाण झाली आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेन. कलावती काही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त एक झाडू हवा आहे ना, मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणून देते. असे म्हणत कलावती घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते. ती बाई कलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. कलावती म्हणते, ए ताई, आज माझ्या घरी कसे येणे केलंस?
तुला जे काही हवं आहे ते मला न डगमगता सांग. मी तुला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करीन. तेव्हा ती श्रीमंत कलावती, तू खूप श्रीमंत दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप काही ऐकलं आहे आणि तू नेहमी सगळ्यांना मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आली आहे. कलावती म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नका. तुम्हाला जे काही हवे आहे ते मला सांगा, ते मला मागा. जर ते माझ्याकडे असेल तर मी नकार न देता तुम्हाला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, कलावती, आज माझ्या घरी मुलाचे कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला आले आहेत. त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही. त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की मी माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू. अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेच माझ्या मुलीला नकारून निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या. मी एका दिवसाने ते परत करेन. जेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करेन. शेजारीची हे म्हणणं ऐकल्यावर कलावती म्हणते, ताई, तुम्ही काळजी करू नका. मी तुमची मुलगीला पाहुणे बघायला आल्यानंतर मी तिला नक्कीच मदत करेन. मी तुम्हाला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नेसल्यावर तुमची मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग कलावती आत जाते, दागिने आणि साडी आणते आणि शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. संध्याकाळी आणखी एक शेजारीण कलावतीच्या घरी येतो. कलावती म्हणते, खूपच प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ए बहिणी, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांगा. मी तुम्हाला तर नक्कीच मदत करेन. शेजारीण म्हणते, अगं कलावती बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस, म्हणून मी तुझ्याकडे आज आली आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे द्यायला काहीच दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. जर मला थोडं दूध मिळालं तर खूप मोठे उपकार होतील. कलावतीमध्ये म्हणते, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे? मी आता तुला दूध आणून देते. कलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते आणि ते दूध शेजारीणला देते. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे कलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील कामे करू लागते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. तो कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याचे चांगले सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे. कलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्याचं दुकान ठेवलेले सर्व पैसे. तो दुःखी होऊन आणि निराश होऊन घरी परततो आणि कलावतीला सर्व काही सांगतो. हे ऐकून कलावती खूप दुःखी होते. कलावती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्या पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करण्यात येईल. त्यानंतर कलावती तिच्या घराच्या तिजोरी पाहते, परंतु तीही तिजोरी पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेले होते. हे पाहून कलावती खूप दुःखी होती. हे असे कसे घडले हे तिला काही समजत नाही. कलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागवतो आणि कलावतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले पैसे कुठे आहेत? कलावती म्हणते, अहो, दिवसभर मी घरीच होते, सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा, आपण यावर नक्की काय ते उपाय काढू. कलावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालते, अनोळखी लोकांना घरात बोलावणे याचं हे फळ आहे. त्यापैकीच एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कोणतीही मदत करतेस. त्यापैकी एकाने घरातील सर्व पैसे चोरले असावे. सर्वजण कलावतीला वाईट साईट बोलत असतात. तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याला सांत्वन करते, अहो, अजून माझे दागिने आहेत. मी माझे दागिने आपल्या शेजारणीला दिले होते. मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यांमुळे आपल्यावरती हे संकट टळू शकते. असं बोलून कलावती या शेजाऱ्यांच्या घरी जाते, जिला तिने दागिने दिले होते. परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. ती पाहते की तिच्या घरी कोणी नाही. तो ती महिला घर सोडून कलावतीचे दागिने घेऊन पळून गेली आहे. कलावती निराश होऊन घरी परत येते. त्याने तिला पतीला सर्व काही सांगते. कलावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूप चिडतो आणि कलावतीला शिवीगाळ करतो. कलावतीचा नवरा म्हणतो, अगं कलावती, तू खूप मूर्ख आहेस. तुझ्यामुळे मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझे या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे. ते काही नाही, आता तू या घरात राहू शकत नाही. तू आत्ताच या घरातून चालती हो. कलावती म्हणते, अहो, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कुणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? कलावतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे जा. आपण या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू हे घर उद्ध्वस्त केले आहेस. कलावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. तुमच्याशिवाय मी जगू शकत नाही. प्लीज मला घराबाहेर काढू नका. पण कलावतीचा नवरा तिचा ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नको. तू नदीत उडी मारून जीव दिलास तरी चालेल, परंतु आता इथे राहू नको. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले होते की माझी अशी अवस्था झाली आहे? हे माते लक्ष्मी, मी रोज तुझी पूजा करायची, मग तू माझ्यासोबत अशी का वागलीस? का तू आमच्या घरावर रुष्ट झालीस? हे आई, मला असा काय काय गुन्हा केला आहे की तू माझ्यासोबत रागवली आहेस? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जाऊन तरी काय करू? माझ्यामुळे माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली आहे, तर मला जगण्याचा अधिकार नाही, असा विचार करून कलावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागली. नदीजवळ जाऊन कलावती लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी देवी, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझी काही चुकले असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे. असे म्हणत कलावती नदीत उडी मारणार होती, तेव्हाच त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होती. देवी लक्ष्मी कलावतीला म्हणते, कलावती मुली, थांब, तू काय करतेस? कलावतीचे डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. तिला लक्ष्मीला पाहून काय करावं तिला खूप आनंद होतो आणि ती सारखी सारखी देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला मग क्षमा करा, मी फार मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, माणसाने कधीही जीवनात जीव घेऊ नये, हे खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट करू नये. कलावती म्हणते, आई, मी असह्य आहे. माझ्या पतीला मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या नवऱ्याशिवाय दुसरा माझं कुणीच नाही. मी माझ्या नवऱ्याविना जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आले आहे. देवी लक्ष्मी मंदिर, हे कलावती, मला सर्व माहीत आहे.
आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू अजाणतेपण एक अशा काही गोष्टी दान केल्या होत्या, त्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते, मी त्यांच्या घरात कधीही राहत नाही. मी त्या गोष्टींसोबत मी त्यांचे घर सोडते. तेव्हा कलावती म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत कृपया मला सांगा. मी कोणत्या वस्तू दान केल्या आहेत ज्यामुळे माझे घर तुम्ही सोडले आहे? देवी लक्ष्मी म्हणते, हे पोरी, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. जी कोणी या गोष्टी दान करेल ते घर सोडून मी ते घर सोडते. हे कलावती, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेने तिच्या घरातील पोळपाट लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूंपासून भगवान श्रीहरी विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकरी नेहमी गाईला खायला द्यावी. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्याचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. कलावती, तुझा स्वयंपाकातील पोळपाट लाटणे आणि तवा तूच तुझ्या शेजाऱ्याला देऊन तू खूप मोठी चुकी केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या घरात ठेवलेला जवळ झाडू तू शेजाऱ्यांना दिला आहेस. ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला प्रिय आहे तीच वस्तू तू शेजारीला दिलीस, मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते? हे कलावतीबाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडते. झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो. कलावती, लक्षात ठेव, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसांची नजर झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे. आपल्या पायाने स्पर्श करू नये आणि विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही झाडूने साफ करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नये. माझा वास दागिन्यांमध्ये सुद्धा आहे. स्त्रीच्या 16 अलंकारामध्ये दागिन्यांचा खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नये. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिला तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. हे कलावती, आता मी तुला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. सकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका. आणि कलावती, तू संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी दूध दान केल्याने जीवनात संकटे येतात.
संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसांच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे कलावती, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत त्या वस्तू कधीही दान करू नयेत. या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठीही कधीही देऊ नये. कलावती म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता त्यांचे प्रशिक्षण करण्याचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, तू आधीच प्रायश्चित्त केले आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे. असे म्हणत महालक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान विलीन होते. मग कलावती ही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात कलावतीचा नवरा तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो कलावतीकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, कलावती, मला क्षमा कर. मी तुला खूप वाईट बोललो आहे. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला आपली सर्व संपत्ती परत मिळाली आहे. आपली सर्व संपत्ती आणि समृद्धी परत आली आहे. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेने आम्हाला कलावतीचे सर्व धन परत करण्यासाठी सांगितले आहे. जर आम्ही असे केले नाही तर मातेच्या रौद्र रूपांचा सामना आम्हाला करावा लागेल, अशी मातेने आम्हाला चेतावणी दिली आहे. त्यामुळे आम्हाला तुमचे धन नको आहे आणि आजपासून पुन्हा कधीही आम्ही चोरी करणार नाही, असे त्या चोरांनी सांगितले. हे ऐकून कलावती खूप आनंदी झाली आणि त्यानंतर तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने कलावतीच्या घरात सुख समृद्धी येत होती आणि त्यानंतर कलावतीने तिच्या घरातील या चार गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. जर ही कथा तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. अशा छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्की भेटू. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.